त्यांनी बाबू म्हणला आले नाही त्यांच्या जीवनाचं नंदनवन, त्यांच्या जीवनाचं नंदनवन करणारे बाबू शेठ. सनी मदने कुस्ती लागले, कुस्ती लागले. कुणावर आहे कुस्ती तुझी?
सोलनकर, सोलनकर.
आदित्य पाटील, सुमित गुजर. आता चला आता सुमित गुजर.
शुभम दुधाळ आलेला आहे. विश्वचरण सोलनकर, विश्वचरण सोलनकर ये लवकर. चला ते ते
वाजी सर.
हा बोला. एक कौतुक आहे संतोष जाधव साहेब विश्वस्ता. एक कौतुक आहे. कुणाचा वडील कुणाचा वडील सेंटरिंगच्या सळ्या बांधतोय, कुणाचा वडील गुलावा करतोय, कुणाचा वडील नाही म्हणून मामा सांभाळ करतोय, चुलता सांभाळ करतोय. हे भारतीय संस्कृतीचं प्रतीक आहे आणि याची हित हे साक्षात्कार होतोय. कुस्तीची सुरुवात होत्या.
ज्योतिबा हात वरती कर. ज्योतिबा अटकळे विजय झाला इंटरनॅशनल पैलवान.
भागवत सर, ती कुस्ती घ्या समोरची.
बोला. नामदेव कोकाटे हात वरती कर. 9 वेळेला आपल्या वजन गटामध्ये सुवर्ण पदक मिळवणारा पैलवान आणि इंटरनॅशनल पैलवान आहे, नोंद घ्या. रेल्वेचा पैलवान आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे विरुद्ध
सौरभ पाटील.
सौरभ पाटील हात वरती कर सौरभ.
आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडल विजेता पैलवान राष्ट्रीय उड्या सराव करतो. अशी कुस्ती लागते आणि कुस्तीला तज्ञ पंचा आणि नामदेव कोकाटे जरा हात वरती करा. एक आदर्श पैलवान आता रेल्वेमध्ये TCI नोंद घ्या.
हा गौरव हजारे आलेला. अभिषेक बोहीर पहिला आणि 2 आणि 3 कॉल करणार नाही, डायरेक्ट विजयांना, बरोबर का? अभिषेक भोईर मामासाहेब मोळे कुस्ती संकुल पहिला कॉल. अभिषेक.
जो दिल चाहे, it's on Amazon Prime.
हम दोनों सास बहू को ना कुकिंग का बड़ा शौक है। ये देख लेमन टार्ट।
Amazon prime पर सुबह ऑर्डर किया हमने।
Baking sheet, brush, और ब्लेंडर भी।
tart pan हो गया शाम तक तो आ भी गए। और ये हमारा पहला
मानवरती सनी मदने.
Hello hello.
Anil कचरे आलाय का? जोडीदार आलेला आहे तुमचा.
अनिल कचरे पहिला बुका.
अनिल कचरे आहे का?
अनिल कचरा बुका.
चला लवकर.
अभिषेक भोईर येणार का? अभिषेक भोईर नोंद घ्या.
अभिषेक भोईर तिसरा कॉल करा म्हणतात, तिथं गैरहजर आहे म्हणून करा म्हणतात कॉल. काय करायचं? अभिषेक भोईर हात वरती कर, कर हात वरती. कुठं अभिषेक भोईर?
आला.
हाय का?
आला.
विश्वचरण सोलनकर दुसरा पुकार.
आला आला अनिल कचऱ्याला.
आम्ही अचानक कुणाला निवेदकांनी कॉल केलेला नाही. प्रत्येक पैलवानाला अर्धा तास अगोदर अंग गरम करायला सांगितलेला आहे, आम्हाला माहित आहे तेवढा.
अनिल पुढे चल.
पुढचे परवाला मंगेश माने, अर्जुन काळे, अविनाश शिंदे, गणेश कोकरे,
श्रद्धा
अण्णा.
सुमित गुजर, आदिनाथ पाटील कपडे आखाड्यावरती चला.
हा सनी मदने, ओंकार मदने, दोघं भाऊभाव. सनी मदने महाराष्ट्राच्या कुस्तीला पडलेलं स्वप्न, विजय झाला. कुंडलचा पोरगा.
वा वा वा.
आमदार अरुणांना तालमीवर असणारा.
काय आणि काय उंची.
चेअरमन शरद भाऊ लाड यांचा विजय. गौरव दादा आत्या.
गौरव जाधव साहेब आत्या.
गौरव रायसिंग जाधव, ज्यांच्या नावाचा गौरव पुसेगावकरांना माहित आहे, ते एक तरुण तडफदार नेतृत्व. आत्या तनिष्का भोळे, बेळगाव पान, श्रद्धा खरात राष्ट्रीय खेळाडू उपस्थित आहे, तिथं स्वागत आहे त्यांचा.
आणि पुंदीची गाडी परतीच्या प्रवासासाठी निघालेली आहे. लहान पैलवान गाडी जाऊन बसा. सूर्यकांत जाधव वस्ताद आपल्याला बोलवत आहेत, नोंद घ्या.
सचिन देशमुख ट्रस्टी आत या. आत्ता ज्या मुलींचा जे त्या
महेश कुंभार चला आता. महेश कुंभार, सुमित गुजर चला आता. सुमित गुजर चला आता. कुस्ती लागते आता, इकडे लक्ष द्या.
पंच म्हणून हनुमंत गायकवाड सेना दलाचे. हा भैया धुमाळ कंदरचा पोरगा आहे आणि अनिल कचरे इंदापूरला सराव करतोय. जिल्हा पुणे, तिथं काय होणे. पुण्यातनच हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. ज्या पुण्यातनं मिळाली पुणे, चाकण आणि इंदापूर. संग्राम पैलवान, संग्राम सूर्यवंशी लांडेवाडी. पुंदीची गाडी चाललेली आहे, गाडी जवळ जावा. विश्वचरण आलाय का? ये पुढे विश्वचरण, या ते आते चला.
या पांडुरंग मांडवे या त्या सचिन देशमुख त्या माननीय श्री सचिन हिंदूराव देशमुख कुठा सचिन हिंदूराव साहेब या जरा आत या. महाराष्ट्र हिंद केसरी स्पर्धा गेली तरी
कालीचरणचा
तगडी कुस्ती आता लागते, नोंद घ्या. विश्वर्य सोनलकर वर हात वरती कर. चालू वर्षाचा महा चॅम्पियन पोरगा गटामध्ये कोल्हापूर विश्वास हरगुल यांचा पट्टा येतो आणि धुमा आटपाडी अशी कुस्ती लागते, नोंद घ्या. कुस्तीला पंच द्या. शरद पवार पारगावकर,
वीर हनुमान कुस्ती केंद्र का रे
शरद पवार पारगावकर विनंती
या. आइए चलिए पहलवान जी. मंगेश माने जोडीदार बराच वेळ झाला आलेला आहे. कांताराम बाबा तरंगे उपस्थित आहे तिथं.
अविनाश शिंदे आला का? अविनाश शिंदे जरा हात वरती करा. शिवराज भाऊ कुस्ती जोडे लावून घ्या आणि कुस्तीला तज्ञ पंच द्या. बोला. गौरव भैया यांच्या वतीनं चालू कुस्तीसाठी 1000 रुपये बक्षीस आलेलं, नोंद घ्या. सुमित गुजरच्या कुस्तीसाठी कुस्तीवरती आवर्जून लक्ष द्या. एक लढवय्या पोरगा या सातारा जिल्हा खातगुणचा सुपुत्र येतो, कुस्तीवरती लक्ष द्या. पुढचे पैलवान चला आता मंगेश माने रहिमतपूर कॉल केलेला आहे. चला.
गणेश कोकरे हातवरती कर. कुस्ती केंद्र नवनाथ शेंडगेचा पट्टा. नवनाथ शेंडगे महाराज चॅम्पियन आहे त्याच्या वजनी गटातला. आणि अविनाश शिंदे हातवरती करे. शिवराम दादा तालीम पुणे 17चे महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित कटकेंचा पट्टा. कुस्तीची सुरुवात होते आता. कुस्तीची सुरुवात होत्या. 7-8 कुस्त्या लागल्या.
निखिल कदम महाराज का? निखिल कदम.
सपने सब देखते हैं, पर कुछ बावरे होते हैं। सपने जो अपने हुनर से किसी मुस्कान हैं। ऐसे ही अतरंगी सतरंगी सपनों के साथ जुड़ा है कोटक, ताकि आप हर चुनौती का सामना कर सकें और दुनिया को कह दिखाएं, हौसला है तो हो जाएगा।
आलंच आहे.